Hello and welcome to Aarambh Edutech. मित्रांनो, आरंभ एज्युटेक या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आपण पाहत आहोत तलाठी भरती सराव प्रश्नपत्रिका सिरीज, ज्यामध्ये आपण कव्हर करीत आहोत TCS पॅटर्ननुसार प्रश्नपत्रिका. TCS मार्फत घेण्यात आलेल्या या अगोदरच्या प्रश्नपत्रिकेतील सर्व प्रश्न आपण या ठिकाणी स्पष्टीकरणासह पाहत आहोत. आजची आपली प्रश्नपत्रिका क्रमांक 6 आहे. या अगोदर आपण 5 प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर घेतलेल्या आहेत. जर तुम्ही त्या पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन किंवा आपल्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही ते सर्व व्हिडिओ पाहू शकता. या ठिकाणी आपण पाहत आहोत TCS या कंपनीमार्फत घेण्यात आलेले सर्व प्रश्न, तेही सर्व स्पष्टीकरणासह. या अगोदर आपण सोडवलेल्या प्रश्नपत्रिकांमध्ये आपण पाहिले होते GK GS, GK GS या विषयाचे सर्व प्रश्न या अगोदरच्या प्रश्नपत्रिकांमध्ये आपण सोडवलेले होते. आजपासून आपण सुरू करीत आहोत मित्रांनो marathi vyakaran या विषयाला. आजपासून आपण TCS मार्फत घेण्यात आलेल्या परीक्षांमध्ये विचारण्यात आलेले marathi vyakaran या विषयाचे सर्व प्रश्न या ठिकाणी सोडविणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि त्याचबरोबर आपल्या मित्रांना देखील शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. त्याचबरोबर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जर PDF आणि इतर सर्व अपडेट्स तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या टेलिग्राम चॅनल आहे, ज्याचं नाव आहे आरंभ एज्युटेक, या आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करून घ्या आणि सर्व अपडेट्स तुम्हाला त्या ठिकाणी मिळत राहतील. प्रश्न पहिला आहे, खारीकचे अनेक वचन कोणते? पर्याय आहेत खारिकी, खार, खारका आणि खारी. मित्रांनो, तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तुम्ही तुमचे उत्तर हे कमेंट बॉक्समध्ये द्या, जेणेकरून तुमचा या ठिकाणी सराव देखील होईल. पहा, खारीक या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3 खारका. म्हणजेच खारीक या शब्दाचं अनेक वचन खारका असे होते. खारीक हा एक स्त्रीलिंगी शब्द आहे. खारीक हा एक स्त्रीलिंगी शब्द असल्यामुळे खारीक या शब्दाचं अनेक वचन खारका असे होते. खारका असे होते. काही स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन करताना आपल्याला आकारांत करावे लागते, आकारांत करावे लागते. तर काही स्त्रीलिंगी नामांचे अनेक वचन करताना इकारांत करावे लागते, इकारांत आपल्याला करावे लागते. उदाहरण पाहायला गेलं तर तारीख, तारीख या शब्दाचं अनेक वचन करताना आपल्याला तारीखचं तारखा, तारखा म्हणजेच आ आपल्याला करावे लागते, आकारांत रूप आपल्याला करावे लागते. तसेच जर खार, खार या शब्दाचे अनेक वचन करायचे असेल तर खारी अशा प्रकारे आपल्याला त्या शब्दाचे अनेक वचन करावे लागेल. म्हणजेच या ठिकाणी आपण इकारांत या ठिकाणी केलेले आहे. अशा प्रकारे खारीक या शब्दाचे अनेक वचन खारका होते. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 आपला या ठिकाणी बरोबर असेल. प्रश्न दुसरा आहे, आईने आपल्या बाळाला निजविले या वाक्यातील क्रियापद ओळखा. या ठिकाणी आपल्याला क्रियापद ओळखण्यास सांगितले आहे. पर्याय आहेत निजविले, बाळाला, आपल्या, आईने. 4 पर्याय देण्यात आलेले आहेत आणि आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे क्रियापद ओळखण्यासाठी. क्रियापद वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला आपण क्रियापद म्हणतो. हे तर सगळ्यांना माहितीच असणार आहे. क्रियापद क्रियापद म्हणजे काय? वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला आपण क्रियापद असे म्हणतो. तसेच क्रियापद हे काय करते? क्रियापद हे आपल्या वाक्याचा अर्थ पूर्ण करते. बरोबर आहे का? वाक्याचा अर्थ पूर्ण देखील क्रियापदामुळे होतो. या ठिकाणी आपल्याला क्रियापद ओळखण्यासाठी सांगितले आहे. पहा, आपण वाक्य वाचूया आणि आपण त्यानुसार क्रियापद कोणतं आहे ते ठरवूया. आईने आपल्या बाळाला निजविले. निजविले या शब्दाने आपल्या वाक्याचा अर्थ हा पूर्ण होतो. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 निजविले हा आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 निजविले हे वाक्यातील आपल्या मुख्य क्रियापद असणार आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न तिसरा आहे, आगंतुक चा विरुद्धार्थी शब्द शोधा. आगंतुक या शब्दाचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. पर्याय आहेत आमंत्रित, अगम्य, अनाहूत आणि अपरिमित. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1 आमंत्रित. आगंतुक या शब्दाला आमंत्रित हा विरुद्धार्थी शब्द आहे. त्याचबरोबर जर आपण आगम्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पाहिला, आगम्य या शब्दाचा गम्य हा विरुद्धार्थी शब्द आहे. त्याचबरोबर अपरिमित या शब्दाला परिमित, अपरिमित या शब्दाला परिमित हा शब्द विरुद्धार्थी शब्द आहे. पुढील प्रश्न आहे, विशाखा हा काव्यसंग्रह कोणत्या कवीचा आहे? पर्याय आहेत सुरेश भट, कुसुमाग्रज, बाभ बोरकर आणि बासी मर्ढेकर. विशाखा हा काव्यसंग्रह कोणत्या कवीचा आहे?
लेखक आणि साहित्य या टॉपिकवर TCS बरेच प्रश्न यापूर्वी देखील TCSने विचारले आहेत. अशाच प्रकारचे लेखक आणि साहित्य या टॉपिकवर प्रश्न TCS नेहमी विचारते, त्यामुळे हा आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. त्यामुळे या प्रश्नाला स्टार करून ठेवा. विशाखा हा काव्यसंग्रह कोणत्या कवीचा आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 कुसुमाग्रज. कुसुमाग्रज म्हणजेच विवा शिरवाडकर. कुसुमाग्रज म्हणजेच विवा शिरवाडकर यांनी विशाखा हा काव्यसंग्रह लिहिलेला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्याचबरोबर जर आपण सुरेश भट यांचे साहित्य पाहायला गेलं तर रूपगंधा, रूपगंधा, त्याचबरोबर झंझावात, झंझावात हे काव्य, झंझावात हे काव्य सुरेश भट यांनी लिहिलेले आहे. तसेच बा भ बोरकर म्हणजेच बाळकृष्ण भगवंत बोरकर यांनी चित्रवाणी, दूधसागर तसेच कांचन संध्या यासारखे साहित्य बा भ बोरकर यांनी लिहिलेले आहे. कांचन संध्या, चित्रवाणी असेल, दूधसागर असेल, चित्रवाणी, दूधसागर हे साहित्य बा भ बोरकर यांनी लिहिलेले आहे. तसेच बासी मर्ढेकर म्हणजेच बाळ सीताराम मर्ढेकर यांनी काही कविता, आणखीन काही कविता, त्याचबरोबर शिशिरागमन असे साहित्य त्यांनी लिहिलेले आहे. शिशिरागमन असेल, शिशिरागमन, काही कविता असे त्यांचे साहित्य आपल्याला पाहायला मिळते. विशाखा हा काव्यसंग्रह कोणी लिहिला? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे आपलं कुसुमाग्रज म्हणजेच विवा शिरवाडकर. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे, आश्रय या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. आश्रय या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. आश्रय या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3 आसरा. आसरा हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. आश्रय या शब्दासाठी आसरा, आडोसा, आधार या प्रकारचे सर्व समानार्थी शब्द आपल्याला वापरता येतात. आधार असेल, आडोसा असेल, आसरा असेल, हे सर्व शब्द आश्रय या शब्दाचे समानार्थी शब्द म्हणून आपल्याला वापरता येतात. आश्रम या शब्दाचे, त्याचबरोबर आश्रम या शब्दासाठी कुटी असेल, विहार असेल, मठ असेल हे समानार्थी शब्द आपल्याला पाहायला मिळतात. आश्रम या शब्दासाठी मठ, कुटी, मठ, कुटी, त्याचबरोबर विहार, आश्रम, विहार, मठ हे शब्द समानार्थी शब्द आहेत. चौकशी या शब्दासाठी पडताळा, शोध, तपास हे सर्व शब्द समानार्थी शब्द आहेत. तपास, शोध, पडताळा, पडताळा हे चौकशीसाठी समानार्थी शब्द आहेत. त्याचबरोबर जर आपण बिऱ्हाड या शब्दाचे समानार्थी शब्द पाहिले तर बिऱ्हाड या शब्दासाठी कुटुंब हा शब्द समानार्थी शब्द आहे. कुटुंब हा शब्द समानार्थी शब्द आहे. पुढचा प्रश्न आहे, मोहऱ्याचे एकवचन सांगा. मोहऱ्याचे एकवचन सांगा. पर्याय आहेत मोहर, मोहरे, मोहरी आणि मोहळ. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर तुम्हाला जर उत्तर येत असेल तर तुमचे उत्तर तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून तुमचे उत्तर हे कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे व्हिडिओ पाहण्याबरोबर तुमचा या ठिकाणी सराव देखील लगेच होऊन जाईल. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3 मोहरी. इकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन हे याकारांत होते, याकारांत होते. त्यामुळे मोहरी या एकवचनी शब्दाचे मोहऱ्या, मोहऱ्या हे अनेकवचनी शब्द तयार झालेला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 मोहरी हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पहा, पुढील प्रश्न आहे, राजाकडून आज्ञा देण्यात आली या वाक्यरचनेचा प्रयोग सांगा. या ठिकाणी आपल्याला प्रयोग या टॉपिकवर हा प्रश्न आहे. आपल्याला राजाकडून आज्ञा देण्यात आली या वाक्यरचनेचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. पर्याय आहेत कर्मभाव संकर, कर्मकर्तरी प्रयोग, भावे प्रयोग आणि भावकर्तरी प्रयोग, कर्तरी प्रयोग. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2 कर्मकर्तरी प्रयोग. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पहा, कर्मकर्तरी प्रयोगालाच नवीन कर्मणी प्रयोग असे देखील आपण ओळखतो. कर्मकर्तरी प्रयोगालाच नवीन कर्मणी प्रयोग, नवीन कर्मणी प्रयोग म्हणून देखील आपण ओळखतो. या प्रयोगामध्ये काय असते मित्रांनो, तर कर्त्याला कडून हा प्रयोग, कर्त्याला कडून हा प्रत्यय या प्रयोगामध्ये लागलेला असतो. या ठिकाणी राजाकडून म्हणजेच राजा या कर्त्याला कडून हा या ठिकाणी प्रत्यय लागण्यात आलेला आहे. या प्रयोगामध्ये इंग्रजी वाक्यासारखी रचना आपल्याला पाहायला मिळते. राजाकडून आज्ञा देण्यात आली या वाक्यामध्ये कर्त्याचा स्पष्ट उल्लेख या ठिकाणी टाळलेला आहे, तर कर्माला म्हणजेच आज्ञा या शब्दाला प्राधान्य देण्यात आलेलं आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 कर्मकर्तरी प्रयोग किंवा नवीन कर्मणी प्रयोग हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे.
पुढील प्रश्न आहे, त्याच्या हिरव्यागार बागेत रंगीत आणि सुगंधी फुलांची अगदी लयलूट होती. या वाक्यातील विशेषणे शोधा. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला विशेषणे शोधण्यासाठी हा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. पहा, त्याच्या हिरव्यागार बागेत रंगीत आणि सुगंधी फुलांची अगदी लयलूट होती. या वाक्यातील आपल्याला विशेषणे शोधायचे आहेत. पर्याय पहा, हिरव्यागार, रंगीत, सुगंधी, सुगंधी, रंगीत, होती, बाग, रंगीत, लयलूट, रंगीत, फुले, अगदी. या चार पर्यायांमधून योग्य पर्यायाची निवड आपल्याला या ठिकाणी करायची आहे. मित्रांनो, सर्वप्रथम विशेषण म्हणजे काय, तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण विशेषण असे म्हणतो. बरोबर आहे का? नामाबद्दल विशेष माहिती सांगणारे शब्द, विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दांना आपण विशेषणे म्हणतो. शब्दांना आपण या ठिकाणी विशेषणे असे म्हणतो. या ठिकाणी आपल्याला शोधायचं आहे विशेषणे कोणती आहेत. सर्वप्रथम आपण नाम कोणतं या ठिकाणी हे शोधूया. पहा, त्याच्या हिरव्यागार बागेत रंगीत आणि सुगंधी फुलांची अगदी लयलूट होती. या ठिकाणी पहा, बाग आणि फूल या ठिकाणी आपल्याला नाम असलेले आपल्याला पाहायला भेटतात. आता या दोन नामांबद्दल आपल्याला विशेष माहिती कोणती शब्द सांगतात, तर पहा या ठिकाणी आपल्याला बागेसाठी हिरव्यागार हा शब्द, तर फुलांसाठी रंगीत आणि सुगंधी हे दोन शब्द आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. म्हणजेच हे काय आहेत, नामाबद्दल आपल्याला विशेष माहिती सांगणारे शब्द आहेत. त्यामुळे नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दांना आपण काय म्हणतो, तर विशेषणे असे आपण म्हणतो. विशेषणे असे आपण म्हणतो. या ठिकाणी नामाबद्दल आपल्याला हिरव्यागार, रंगीत आणि सुगंधी हे तीन शब्द आपल्याला विशेष माहिती सांगतात. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हिरव्यागार, रंगीत आणि सुगंधी. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनानुसार बदलत नसून ते नपुसकलिंगी तृतीय पुरुषी एकवचनी असून ते स्वतंत्र असते, तेव्हा या वाक्यरचनेस कोणता प्रयोग असे म्हणतात? या ठिकाणी मित्रांनो आपल्याला प्रश्न हा प्रयोगाबद्दल विचारण्यात आलेला आहे आणि प्रयोग या ठिकाणी आपल्याला ओळखण्यास सांगितलेले आहे. जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनानुसार बदलत नसून ते नपुसकलिंगी तृतीय पुरुषी एकवचनी असून ते स्वतंत्र असते, तेव्हा या वाक्यरचनेस कोणता प्रयोग म्हणतात? मित्रांनो आपल्याला या ठिकाणी प्रयोगाची व्याख्या देण्यात आलेली आहे आणि तो प्रयोग ओळखण्यास आपल्याला सांगितले गेले आहे. पर्याय आहेत भावे प्रयोग, अकर्मक कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि सकर्मक कर्तरी प्रयोग.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1, भावे प्रयोग. या ठिकाणी आपल्याला भावे प्रयोगाची व्याख्या देण्यात आलेली आहे आणि तो प्रयोग ओळखण्यास सांगितलेला आहे. जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनानुसार बदलत नसून ते नपुसकलिंगी तृतीय पुरुषी एकवचनी असून ते स्वतंत्र असते, तेव्हा या वाक्यरचनेस भावे प्रयोग असे म्हणतात. ही व्याख्या मित्रांनो भावे प्रयोगाची व्याख्या आहे. प्रयोगाचे आपल्याला मुख्य तीन प्रकार या ठिकाणी पाहायला मिळतात. कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. कर्तरी, कर्मणी आणि भावे असे तीन प्रयोगाचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. त्यापैकीच भावे प्रयोग या प्रयोगाची ही व्याख्या असलेली आपल्याला पाहायला मिळते. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी अचूक वाक्य शोधा. पर्याय आहेत, त्यांच्या भल्या मोठ्या वाड्याची दरवाजा सुद्धा खूप मोठा होता. त्यांच्या भल्या मोठ्या वाड्याचा दरवाजा सुद्धा खूप मोठा होता. त्यांच्या भल्या मोठ्या वडाचा दरवाजा सुद्धा खूप मोठ्या होता. त्यांचा भल्या मोठ्या वाडाचा दरवाजा सुद्धा खूप मोठा होता. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला चार पर्याय आणि त्यांपैकी आपल्याला अचूक वाक्य शोधायचे आहे. अचूक म्हणजेच आपल्याला बरोबर बरोबर असलेले वाक्य शोधायचे आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, त्यांच्या भल्या मोठ्या वाड्याचा दरवाजा सुद्धा खूप मोठा होता. हे वाक्य आपलं व्याकरणदृष्ट्या योग्य असणार आहे, म्हणजेच अचूक वाक्य असणार आहे. भल्या मोठ्या वाड्याची, या ठिकाणी पहा, भल्या मोठ्या वाड्याची दरवाजा सुद्धा खूप मोठा होता. या ठिकाणी वाड्याची नाही, वाड्याचा येईल. त्यानंतर पहा, त्यांच्या भल्या मोठा, भल्या मोठा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर वडाचा हा शब्द देखील या ठिकाणी चुकीचा असणार आहे. त्यानंतर मोठ्या हा शब्द देखील या ठिकाणी चुकीचा आहे. त्यानंतर पहा, त्यांचा भल्या मोठ्या वडाचा, त्यानंतर पुन्हा या ठिकाणी वाडाचा देण्यात आलेला आहे आणि दरवाजा सुद्धा खूप मोठा होता. अशा प्रकारे पर्याय क्रमांक 2 हे आपलं अचूक वाक्य असणार आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. रजत या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. पर्याय आहेत रौप्य, रत्न, सुवर्ण आणि चंदन. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, रौप्य. रजत या शब्दासाठी रौप्य हा शब्द समानार्थी शब्द असेल. त्याचबरोबर रत्न या शब्दासाठी जवाहीर हा शब्द, जवाहीर हा शब्द समानार्थी शब्द आहे. तसेच सुवर्ण या शब्दासाठी कांचन, सुवर्ण या शब्दासाठी कांचन, हेम, कानन, कानन हे शब्द समानार्थी शब्द आहेत. आणि चंदन या शब्दासाठी मंगल्य, मंगल्य हा शब्द समानार्थी शब्द आहे. चंदन या शब्दासाठी मंगल्य हा शब्द समानार्थी शब्द आहे.
पुढील प्रश्न आहे, जे चकाकते ते सोने नसते या वाक्याचा प्रकार ओळखा. पर्याय आहेत गौण वाक्य, केवल वाक्य, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3 मिश्र वाक्य. जे चकाकते ते सोने नसते या वाक्याचा प्रकार हा मिश्र वाक्य हा असणार आहे. पहा, जेव्हा एक प्रमुख किंवा मुख्य वाक्य आणि एक किंवा अधिक गौण वाक्य उभयान्वयी अव्ययाने जेव्हा जोडले जातात तेव्हा त्या ठिकाणी मिश्र वाक्य तयार होत असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. या आपल्या दिलेल्या वाक्यामध्ये जे, ते या प्रकारचे दोन उभयान्वयी अव्यय आपल्याला वापरलेले पाहायला मिळतात. या ठिकाणी पहा, जे, ते हे उभयान्वयी अव्यय आपल्याला या ठिकाणी वापरलेले पाहायला मिळतात. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 मिश्र वाक्य हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी असणार आहे. पुढील प्रश्न आहे, यथाशक्ती या समासाचा प्रकार सांगा. पर्याय आहेत समाहार द्वंद्व समास, कर्मधारय समास, अव्ययीभाव समास आणि तत्पुरुष समास. या आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3 अव्ययीभाव समास. अव्ययीभाव समास पहा, अव्ययीभाव समासामधील पहिले पद प्रधान असते आणि या सामासिक शब्दाचा वापर हा क्रियाविशेषणासारखा केला जातो. या ठिकाणी पहा, यथाशक्ती या शब्दाचा अर्थ होतो शक्तीप्रमाणे. यथाशक्ती म्हणजेच शक्तीप्रमाणे असा त्याचा अर्थ होतो. यथाशक्ती शक्तीप्रमाणे. यथाशक्ती या समासाचा प्रकार अव्ययीभाव समास. पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, आज दिवसभर पावसाची रिमझिम चालू आहे या वाक्याचा काळ ओळखा. पर्याय आहेत अपूर्ण भूतकाळ, अपूर्ण वर्तमान काळ, अपूर्ण भविष्यकाळ आणि पूर्ण वर्तमान काळ. या ठिकाणी पहा, आपल्याला दिलेलं आहे आज दिवसभर पावसाची रिमझिम चालू आहे. चालू आहे हे क्रियापद पावसाची आपल्याला रिमझिम चालू असण्याची क्रिया आपल्याला या ठिकाणी दाखवत आहे. चालू आहे यावरून आपल्याला कळते की पावसाची क्रिया ही या ठिकाणी चालू आहे, म्हणजेच पूर्ण झालेली नाही. त्यामुळे हे वाक्य आपल्याला अपूर्ण वर्तमान काळ असल्यासारखे दिसते. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, एडकाचे स्त्रीलिंगी रूप लिहा. एडकाचे स्त्रीलिंगी रूप आपल्याला या ठिकाणी सांगायचे आहे. पर्याय आहेत मेंढी, हरिणी, नागिन आणि गाय.
या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1 मेंढी. मित्रांनो, समजतंय का? जर प्रश्नपत्रिका विश्लेषण तुम्हाला समजत असेल तर नक्कीच आपल्या मित्रांबरोबर देखील शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. सर्व प्रश्न आपण TCS मार्फत विचारण्यात आलेल्या प्रश्नपत्रिकांमधील सर्व प्रश्न आपण या ठिकाणी सोडवत आहोत, त्यामुळे प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. पहा, या ठिकाणी एळकाचे स्त्रीलिंगी रूप लिहा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 मेंढी. मेंढी हे एडकाचे स्त्रीलिंगी रूप असणार आहे. हरिणी हा शब्द आपल्याला स्त्रीलिंगी दिसून येतो, यासाठी हरिण हा शब्द पुल्लिंगी शब्द, हरिण या शब्दाचे स्त्रीलिंगी हरिणी असे होईल. त्याचबरोबर नाग या पुल्लिंगी शब्दाचे नागिन हा स्त्रीलिंगी शब्द होईल आणि बैल बैल आणि बैल यासाठी गाय हा स्त्रीलिंगी शब्द होईल. पुढचा प्रश्न आहे सत्यासत्य. सत्यासत्य हा कोणता समास आहे? पर्याय आहेत द्विगु समास, बहुव्रीही समास, वैकल्पिक द्वंद्व समास आणि अव्ययीभाव समास. सत्यासत्य या समासाचा आपल्याला प्रकार या ठिकाणी ओळखायला सांगितलेले आहे. सत्यासत्य या शब्दामध्ये आपल्याला सत्य, सत्यासत्य या शब्दामध्ये आपल्याला सत्य आणि असत्य, सत्य आणि असत्य हे दोन विरुद्धार्थी शब्द आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे सत्य आणि असत्य हे दोन्ही शब्द या ठिकाणी विरुद्धार्थी शब्द आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि असे दोन्ही शब्द आपल्याला वैकल्पिक द्वंद्व या समासामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 वैकल्पिक द्वंद्व समास हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. वैकल्पिक द्वंद्व समासामध्ये आपल्याला शब्दांचा विग्रह करताना विकल्पदर्शक उभयान्वयी अव्ययांचा आपल्याला या ठिकाणी वापर करावा लागतो आणि शक्यतो हे शब्द आपल्याला विरुद्धार्थी शब्द असलेले पाहायला मिळतात. त्यामध्ये सत्यासत्य, बरे वाईट अशा प्रकारच्या शब्दांचा समावेश होतो. या ठिकाणी सत्यासत्य या शब्दामध्ये सत्य किंवा असत्य हे दोन विरुद्धार्थी शब्द आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पहा, पुढचा प्रश्न आहे मी चहा केला या वाक्याचा काळ ओळखा. पर्याय आहेत पूर्ण भूतकाळ, साधा भूतकाळ, अपूर्ण वर्तमान काळ आणि रीती वर्तमान काळ. मी चहा केला या वाक्याचा आपल्याला या ठिकाणी काळ ओळखायचा आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2 साधा भूतकाळ. या ठिकाणी मी चहा केला या वाक्यामध्ये आपल्याला क्रियापद केला यावरून चहा करण्याची क्रिया ही आधीच केव्हा तरी पूर्ण झाली आहे असे आपल्याला दिसून येते. त्यामुळे आपलं पर्याय क्रमांक 2 साधा भूतकाळ हे या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे.
पुढचा प्रश्न आहे, पुढील वाक्यातील कंसातील शब्दाचे योग्य रूप निवडा किंवा योग्य रूप ओळखा. प्रश्न आहे पहा, त्याच्या डोके केस उन्हात पिकलेले नाहीत. कंसात दिलेला शब्द आहे आपल्याला डोके. या डोके या शब्दाचे आपल्याला योग्य रूप या ठिकाणी ओळखायचे आहे. पहा, पर्याय आहेत डोके पुढील, डोक्यावरचे, डोकेवरती आणि डोक्यातले. या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. डोक्यावरचे. पहा, त्याच्या डोक्यावरचे केस उन्हात पिकलेले नाहीत असं पूर्ण अर्थपूर्ण वाक्य आपलं या ठिकाणी तयार होत आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 डोक्यावरचे हा पर्याय आपला या ठिकाणी योग्य पर्याय असणार आहे. पुढील प्रश्न आहे, उत्कर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द लिहा. या ठिकाणी आपल्याला उत्कर्ष या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी शोधायचा आहे. पहा, पर्याय आहेत अपकर्ष, उन्नती, उत्तेजन आणि हर्ष. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1 अपकर्ष. उत्कर्ष या शब्दासाठी अपकर्ष हा आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्याचबरोबर पहा, उन्नती या शब्दाचा अवनती, अवनती हा विरुद्धार्थी शब्द आहे. तसेच उत्तेजन, उत्तेजन या शब्दासाठी खच्चीकरण, खच्चीकरण हा विरुद्धार्थी शब्द आहे. खच्चीकरण, खच्चीकरण हा उत्तेजनसाठी विरुद्धार्थी शब्द आहे. तसेच हर्ष या शब्दासाठी खेद, खेद हा शब्द विरुद्धार्थी शब्द आहे. त्यानंतर पहा, पुढील शब्द आहे सम्राट चे योग्य स्त्रीलिंगी रूप शोधा. या ठिकाणी आपल्याला सम्राट या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप या ठिकाणी सांगायचं आहे. पर्याय आहेत सम्राज्ञी, स्नुषा, समृद्धी आणि साम्राज्य. पहा, सम्राट या शब्दाचं योग्य स्त्रीलिंगी रूप या ठिकाणी असणार आहे पर्याय क्रमांक 1 सम्राज्ञी. सम्राज्ञी हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण पाहिले marathi vyakaran या विषयामधील TCS मार्फत विचारण्यात आलेले एकूण 20 प्रश्न. अशाच प्रकारचे प्रश्न आपण आपल्या चॅनलवर घेत आहोत. त्यामुळे संपूर्ण सिरीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून संपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या मित्रांबरोबर देखील शेअर करायला विसरू नका.